मित्रांनो, आजकाल डिजिटल युगामध्ये डॉक्युमेंटेशन म्हणजेच आपले जे काही ओळखपत्र असतात ते ओळखपत्र अगदी महत्त्वाचे झालेले आहेत, जसे की आधार कार्ड आणि पॅन कार्ड. परंतु त्यासोबतच त्यावरती पॅन कार्ड किंवा आधार कार्डवरती जे काही आपले जन्मतारीख किंवा जे काही आपले डिटेल्स असतात, नाव असतात, या सर्वांची सुरक्षितताही तितकीच महत्त्वाची झालेली आहे. कारण वाढत्या डिजिटल युगामुळे आजकाल धोके पण तितकेच निर्माण झालेले आहेत. कारण अनेक फ्रॉडस्टर आहेत, अनेक असे फसवणूक करणारे लोक आहेत जे असे आपल्या आधार कार्ड किंवा पॅन कार्डवरची माहिती गोळा करून त्याचा डुप्लिकेटपणे काहीतरी उपयोग करून आपल्याला फसवणूक करत असतात. या संदर्भातीलच या संदर्भातील जे काही बाबी आहेत त्या लक्षात घेऊन केंद्र सरकारने आता डिजिटल स्वरूपात थोडंसं सुरक्षिततेकडे वळण्यासाठी एक पाऊल उचललं आहे, जेणेकरून जे काही आपलं पॅन कार्ड आहे ते आता pan card two point zero या योजनेमार्फत आता पॅन कार्ड हे सुरक्षितच्या दृष्टिकोनातून वळवण्यात आलेलं आहे. कारण जेव्हाही आपण आता इथून पुढं नवीन पॅनकार्ड काढणार आहात, अशा वेळी तुमचं पॅनकार्ड हे तुमच्या पॅन कार्डवरती तुमचं नाव, तुमचा मोबाईल नंबर किंवा तुमची जे काही जन्मतारीख, जे काही वैयक्तिक माहिती असेल ती डायरेक्ट माहिती न येता ती आता एका क्यू आर कोडच्या संक्षिप्त रूपात येणार आहे. म्हणजेच ती डायरेक्ट डायरेक्ट उघडकीस येणार नाही आहे. डायरेक्ट तुम्हाला आधार कार्डवरती, पॅन कार्डवरती तुम्हाला डायरेक्ट माहिती दिसणार नाही, ते एका क्यू आर कोडमध्ये येणार आहे, ज्याचे करून त्याला डिजिटल पॅनकार्ड पण म्हटलं जातं. कारण हे आता कुठल्याही ए टी एमसारखे किंवा पूर्वीच्या पॅन कार्डसारखे तुम्हाला फिजिकल कार्ड नसणार आहे. ते याची एक माहिती तुम्हाला क्यू आर कोडच्या माध्यमातून डिजिटल स्वरूपात उपलब्ध करून दिले जाणार आहे. मग आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की जे काही तुमच्याकडे जुने पॅन कार्ड आहेत, पूर्वीचे पॅन कार्ड आहेत किंवा तो काही जुनीचा पूर्वीचा पॅन कार्ड नंबर आहे त्याचं काय, किंवा ह्या जी काही नवीन पॅन कार्ड प्रणाली येणार आहे याचा फायदा काय आहे नेमका, किंवा जेव्हा तुम्ही नवीन पॅनकार्ड काढणार तेव्हा किती पैसे लागतील, अशा अनेक सर्व प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि हो, सर्वप्रथम चॅनलवर त्याला असेल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नमस्कार, मी विलास, तुम्ही बघत आहात माहिती कट्टा. तर मित्रांनो, नुकतंच केंद्र सरकारने pan card two point zero योजना ही लॉन्च केलेली आहे. याचा लॉन्च करण्याचा उद्देश हा एवढाच आहे की ज्या काही डॉक्युमेंट आहेत, जे काही आपले वैयक्तिक आधार कार्ड, जे काही वैयक्तिक ओळखपत्र म्हणतो त्याची सुरक्षितता वाढवण्यासाठी इलेक्ट्रॉनिक्स मंत्रालयाकडून याची मंजुरी देण्यात आली आणि यावरती जवळपास चौदाशे पस्तीस करोड रुपये हे खर्च होणार आहेत. नवीन पॅनकार्ड काढणार आहात तेव्हा नवीन पॅनकार्ड काढताना तुम्हाला जे काही तुमची माहिती आहे, वैयक्तिक माहिती, जसं की तुमचं नाव, तुमचा मोबाईल नंबर, तुमचा जन्मतारीख, या सर्व गोष्टी आता तुम्हाला या डिजिटल स्वरूपात डिजिटल स्वरूपामध्ये साठवले जाणार आहेत आणि त्याचं तुम्हाला एक नवीन पॅनकार्ड मिळणार आहे, जे की पॅनकार्ड आता पूर्वीच्या पॅन कार्डसारखं नसून हे एक तुम्हाला एका क्यू आर कोडच्या सं संक्षिप्त रूपात मिळणार आहे. म्हणजेच क्यू आर कोड स्कॅन केल्यानंतर तुम्हाला तुमची सर्व माहिती मिळणार आहे. म्हणजे थोडक्यात याचं डिजिटलीकरण होणार आहे आणि हे डिजिटल स्वरूपात कुठेही तुम्हाला स्टोअर करून ठेवता येणार आहे. तर मित्रांनो, याचा मेन उद्देश आहे की जे काही फसवणूक होती किंवा बरेचसे लोक या पॅन कार्डचा उपयोग करून काही अन्य फसवणूक करत होते, त्यामुळे याच्यापासून वाचवण्यासाठी, स्वतःला सुरक्षित ठेवण्यासाठी या डिजिटल प्रणालीकडे वळवण्यात आलेलं आहे.
सोबतच काही इन्कम टॅक्स पेयर असतात जे भरणा करत असतात, टॅक्सचा भरणा, त्यातून पण सूट मिळवण्यासाठी बरेचसे लोकांनी फेक फेक पॅन कार्ड किंवा त्यावरती काहीतरी नावं चेंज करून अशा बऱ्याचशा प्रकारची फसवणूक करण्याचं करत होते, असे केंद्र सरकारच्या लक्षात आलेले आहे. त्यामुळे अशाच टॅक्स पेयर जे असतील किंवा अशा लोकांना आळा घालण्यासाठी पण केंद्र सरकार आता सुरक्षेच्या दृष्टिकोनाने पुढचं पाऊल टाकलेलं आहे आणि यासाठी जो काही खर्च लागणार आहे तो केंद्र सरकार देणार आहे. तर मित्रांनो, तुमचं जुनं पॅनकार्ड जे काही नंबर असेल तोच पॅनकार्ड नंबर तुम्हाला पुढेही चालणार आहे. तर तुम्ही जेव्हा अपडेट कराल तेव्हा त्यानंतर अपडेट केल्यानंतर मात्र तुमचे काही पॅनकार्ड असेल ते मात्र डिजिटल स्वरूपात येणार आहे. तुमचा पॅनकार्ड नंबर हा बदलणार नाही आहे किंवा तुमची अन्य कुठलीही माहिती त्यावरती बदलली जाणार आहे. पण जे लोक आता नवीन पॅनकार्ड काढतील अशांना आता फिजिकली म्हणजे जसं आपल्या ए टी एमसारखं जे काही किंवा पॅनकार्ड जसं आपल्याला येतं तसं पॅनकार्ड येणार नाही आहे. एक डिजिटल स्वरूपात पॅनकार्ड तुम्हाला उपलब्ध केल्या जाणार आहे. याच्यात सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे एक सुरक्षितता, डेटा सुरक्षितता किंवा आपल्या जे काही अकाउंटवरती डायरेक्ट पॅनकार्ड म्हणजे काय परमनंट अकाउंट नंबर म्हणजे ज्याच्यावरून आपले आधार कार्ड किंवा आपले बँक अकाउंटचे लिंक असतात, या सर्वांची डेटा सुरक्षितता वाढवण्यासाठी हे पाऊल उचलण्यात आलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, जे काही टॅक्स पेयर असतात त्या टॅक्स पेयरला जे काही डुप्लिकेटपणा किंवा जे काही दोन नंबरचा दोन नंबर करून जे काही पैसे वाचवण्याचे प्रयत्न चालत होते अशा लोकांना आळा घालण्यासाठी या डिजिटल प्रणालीचा आता उपयोग केला जाणार आहे. तुम्हाला काय वाटते ते आम्हाला आमच्या कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.